नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची नंबर 1 मालिका म्हणून ओळखली जाणारी मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग. ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु या मालिकेबद्दल एक सध्या मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण मालिकेत भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने एक मोठा खुलासा केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती प्रश्न उत्तरांचा शिक्षण ठेवलेला. या भागामध्ये तिचे चाहते तिला प्रश्न विचारायचे व ती त्यांचे खरे उत्तर द्यायची. यामध्ये जुई हिला एका चाहत्याने प्रश्न विचारला की मालिकेत सर्व सत्य हळूहळू समोर येत आहे, तर मालिका संपणार नाही ना? आम्हाला ही मालिका खूप आवडते. तर यावरती जुई गडकरी ही म्हणाली, एवढ्यात नक्कीच नाही संपणार, अजून खूप गोष्टी बाकी आहेत. काही लोक म्हणतात काय चाललंय, तर काही लोक म्हणताय असंच चालू द्या. मी हेच सांगणार की गुन्हा जेवढा मोठा आहे तेवढीच मोठी शिक्षा भेटेल. लवकरच तुमच्या मनासारखं होईल व याची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका एवढ्यात संपणार नाहीये असं जुई गडकरी हिने सांगितलेलं आहे. पण सर्व सत्य समोर येईल तेव्हा मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेईलच असं सुद्धा सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.